संपूर्ण भारतात हनुमान जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. विविध धार्मिक पद्धतीने आणि परंपरेद्वारे हा सण दरवर्षी साजरा होतो. हनुमान जयंती हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. देशभरात हा शुभ दिवस मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. या जयंतीनिमित्त सुंदरकांड, महाआरती असे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. हनुमानाला मंदिरामध्ये मोठी पूजा, यज्ञ आणि धार्मिक विधी आयोजित केल्या जातात. अनेक मंदिरात आणि धार्मिक क्षेत्रात महाप्रसादाचे आयोजन केले जाते. या ठिकाणी नागरिक एकत्र येऊन पूजा आणि धार्मिक विधी देखील पार पाडतात. भक्त एकत्र येऊन महाप्रसादाचे लाभ घेऊन एकता आणि बंधुत्वाच्या भावनेने या धार्मिक विधीत भाग घेतात. या ठिकाणी भिवंडी शहरातील श्रीनगर येथे यंदाही सालाबादप्रमाणे हनुमान जयंती सोहळ्याचे आयोजन केले आहे. या हनुमान मंदिरात जवळजवळ पस्तीस ते छत्तीस वर्षापासून दरवर्षी चार ते पाच हजार भाविक श्रद्धेने दर्शनासाठी उपस्थित राहत असतात. तसेच समाजसेवक रवी पाटील व हरेश परमानी यांच्या सौजन्याने श्रीनगर येथे विविध धार्मिक कार्यक्रम व महाप्रसादाचे आयोजन केले जाते. तसेच हनुमान जयंतीच्या सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा दिले.
सर्व भारतवासी आणि भिवंडीवासियांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दरवर्षीप्रमाणे इथे जो महाभंडारा होतो त्या भंडाऱ्यामध्ये जवळजवळ तीन चार हजार लोक जेवली जातात. आणि ही गेले चाळीस वर्षापासून ही प्रथा आहे का चाळीस पन्नास वर्ष आले का दरवर्षी इथे श्रीरंगनगरवासी, मी, हरेश परमानी यांचा परिवार, आम्ही सगळे एकत्र येऊन हा भंडाऱ्याचं आयोजन करतो. आणि या भंडाऱ्याला पद्मानगरचे खूप लोकांचा इथे जमाव असतो प्रसादाचा आणि दरवर्षी चांगला हा उत्सव साजरा होतो. समस्त श्रीरंगनगरवासी आणि हनुमान मंदिर ट्रस्ट आहे त्यांचाही मी खूप खूप धन्यवाद करतो का त्यांनी इथं सकाळ कालपासून जो टाइम दिला त्याबद्दल त्यांचा खूप खूप आभार.
पैंतीस से छत्तीस साल से ये भंडारा चल रहा है और इतने ही बड़े पैमाने पे हम लोग भंडारा करते हैं। यहाँ पे यहाँ पे हनुमान जी का मंदिर बहुत प्राचीन है, जो साक्षात हनुमान जी है। यहाँ के लोग उनको बहुत पूजते हैं, तो श्रीरंग नगर वासियों को ये हनुमान जी बहुत फलते हैं। आज हनुमान जन्मोत्सव की शुभकामनाएं मैं पूरे नागरिक को देना चाहूँगी और ऐसे ही हर साल जागृति मित्र मंडल, श्रीरंग नगर चैरिटेबल ट्रस्ट और श्रीरंग नगर रहवासियों की ओर से ये ऐसे ही भंडारा चलता रहे, ऐसे मैं आगे भी शुभकामना उनको करूंगी और ऐसी इच्छा रखूंगी। हर साल यहाँ पे चार से पाँच हजार लोग खाना खाते हैं और इस बार भी यही आकांक्षा है कि इस बार भी चार से पाँच हजार लोग यहाँ पे भंडारे में प्रसाद लेंगे।